अपयशात राहणं तितकंसं सोपं आहे का? हा आत्ताच व्हिडिओ अनंत सरांच्या युट्यूब चॅनलवर ना प्रसिद्ध झाला. खूप लोकांनी हा प्रश्न विचारला की अपयशात राहणं तितकंसं सोपं आहे का, याचा अर्थ काय? ही लोक अपयशात राहतात आणि नंतर मग स्वतःला सरेंडर करून घेतात, त्या अपयशाची सवय लावून घेतात आणि लोकांना आपल्या कहाण्या सांगत बसतात की मी हे बाई केले, हे माझं करून झालंय आणि हे नाही करता येत, म्हणजे नाहीचा जे लेबल लावतात आणि स्वतःला कुठेतरी एकलकोंडा करून घेतात किंवा समाजापासून लांब करून घेतात, मानसिक डिप्रेशन मध्ये जातात. अशा लोकांसाठी म्हणून हा व्हिडिओ बनवलाय की अपयशात राहणं किती कठीण आहे ते त्यांनी त्यांच्या किस्स्यांमधनं सांगितलं. त्यांचे किस्से फार बोलके आहेत, त्याच्यातनं कळलं की भाई तिथेच राहिलो असतो तर किती त्रास झाला असता, किती कठीण झालं असतं, पण प्रवास जो संघर्षाचा केला मी यशाच्या दिशेने त्याच्यात किती मजा आली त्यांनी आपल्याला त्या व्हिडिओमधनं उलगडून दाखवलं आणि हा प्रवासच किती आनंद देणारा आहे हे आनंद सरांनी आपल्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने मांडलं. याच्यातनं हाच अर्थ मिळतो की खरंच अपयशात राहणं फार कठीण आहे, यश मिळवणं तितकं कठीण नाहीये, पण यश स्टेबल ठेवणं कठीण आहे. हा जो आम्ही मार्मिक अर्थ या व्हिडिओमधनं पोहोचवण्याचा प्रयत्न केलाय, कारण अपयशात राहणं त्या यशाकडे नेणाऱ्या प्रवासापेक्षा पण फार कठीण आहे, म्हणून तुम्ही अपयशात राहू नका हा या व्हिडिओ मागे सांगण्याचा हेतू आहे. मला वाटतं की त्या अँगलने किंवा त्या अर्थाने या व्हिडिओकडे तुम्ही पाहिलात तर तुम्हाला तो खूप समजून घेता येईल.